हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण lab technician प्रयोगशाळा तंत्रज्ञ या टॉपिकवर महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघणार आहोत. आपण जी ही व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत, यामधील हा व्हिडिओ क्रमांक 4 आहे. तर लक्षात घ्या, जर आपणाला lab technician प्रयोगशाळा तंत्रज्ञ याकरिता टॉपिक वाईज 1800+ प्रश्न पाहिजे असेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. याकरिता आपल्याला 9356256037 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहे. सोबत लॅब असिस्टंट याकरिता जरी फॉर्म भरला असेल त्याकरिता आपल्याकडे 1500+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे ₹249 फक्त. तर लगेचच 9356256037 यावर व्हॉट्सअप करा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, Which of the following is a common risk factor for the development of lung cancer? फुफ्फुसाच्या कर्करोगासाठी सर्वसामान्य जोखीम घटक कोणता आहे? ऑप्शन आहे स्थूलता, मद्यसेवन, सिगारेट ओढणे की व्यायामाचा अभाव. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, सिगारेट ओढणे. सिगारेट ओढल्यामुळे फुफ्फुसाचा कर्करोग विद्यार्थी मित्रांनो होऊ शकतो. पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with causing vaginal yeast infection in women? Option आहेत कॅन्डिडायसिस, ॲस्परगिलोसिस, हिस्टोप्लाझ्मोसिस की क्रिप्टोकोकोसिस. तर सांगा कोणता बुरशीजन्य संसर्ग आहे? आपण देखील प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करू शकता. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कॅन्डिडायसिस. यानंतर पुढील प्रश्न, Which test is used to detect the presence of antibodies against the human papilloma virus? मानवी पॅपिलोमा व्हायरस विरुद्ध अँटीबॉडीज शोधण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? ऑप्शन आहेत इलायसा, वेस्टर्न ब्लॉट, PCR की पॅप स्मिअर. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, PCR taste केली जाते. PCR taste सर्वसाधारणपणे गर्भाशयाच्या नमुन्यामधून HPV DNA ओळखण्यासाठी वापरली जाते. पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with formation of white patches in the oral cavity? तोंडात पांढऱ्या ठिपक्यांच्या निर्मितीशी कोणता बुरशीजन्य संसर्ग संबंधित आहे? ऑप्शन आहेत कॅन्डिडायसिस, ॲस्परगिलोसिस, हिस्टोप्लाझ्मोसिस की क्रिप्टोकोकोसिस. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, कॅन्डिडायसिस. पुढील प्रश्न, Which test is used to detect the presence of antibodies against the human immunodeficiency virus? HIV विरुद्ध प्रतिजैविके तपासण्यासाठी कोणती चाचणी वापरली जाते? ऑप्शन आहेत इलायसा, वेस्टर्न ब्लॉट, PCR की RPR.
तर राईट आन्सर आहे इलायसा टेस्ट या ठिकाणी वापरली जाते. पुढील प्रश्न, Which organ is primarily affected by cirrhosis? Cirrhosis या आजारात मुख्यतः कोणता अवयव प्रभावित होतो? ऑप्शन आहेत पँक्रियाज, किडनी, लिव्हर की हार्ट. तर कोणता अवयव प्रभावित होतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, लिव्हर. पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with ring shaped rash on the skin? Option आहेत कॅन्डिडायसिस, ॲस्परगिलॉसिस, टिनिया कॉर्पोरिस की क्रिप्टोकोकोसिस. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, टिनिया कॉर्पोरिस. पुढील प्रश्न, Which type of antibody is the first to be produced during a initial immune response? प्राथमिक रोगप्रतिकार प्रतिसाद सर्वप्रथम कोणत्या प्रकारची प्रतिजैवके तयार होतात? ऑप्शन आहेत IgA, IgE, IgG की IgM. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे IgM. पुढील प्रश्न, Which of the following is responsible for the breakdown of proteins in the stomach? खालीलपैकी कोणता घटक पोटातील प्रथिनांचे विघटन करतो? ऑप्शन आहेत पेप्सिन, एमायलेस, ट्रिप्सिन की लायपेस. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, पेप्सिन. पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with pneumonia like symptom in immunocompromised individual? रोगप्रतिकार शक्ती कमी झालेल्या व्यक्तींमध्ये न्यूमोनियासारखी लक्षणे कोणत्या बुरशीजन्य संसर्गामुळे होतात? ऑप्शन आहेत कॅन्डिडायसिस, ॲस्परगिलॉसिस, हिस्टोप्लाझ्मोसिस की क्रिप्टोकोकोसिस. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, ॲस्परगिलॉसिस. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला lab technician, lab assistant किंवा नॉन टेक्निकल यापैकी जर मटेरियल हवं असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता. लक्षात घ्या, परीक्षा लवकरच होणार आहे, तर आपला टाईम वेस्ट करू नका. क्वालिटी कंटेंट आपल्यासोबत ठेवा आणि आपण जे कंटेंट प्रोव्हाइड केलं आहे त्यातून 2 ते 3 वेळेस जर रिव्हिजन केली तर परीक्षेत नक्की तुम्हाला फायदा होईल. तर आजच मटेरियल परचेस करा. पुढील प्रश्न, Which test is used to diagnose infection mononucleosis? संसर्गजन्य मोनोन्यूक्लिओसिस ओळखण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मोनोस्पॉट टेस्ट केली जाते. पुढील प्रश्न, Which blood cell type is responsible for the body's immune response? शरीराच्या रोगप्रतिकारक प्रतिसादासाठी कोणत्या प्रकारची रक्तपेशी जबाबदार असतात? ऑप्शन आहेत red blood cell, platelets, white blood cell की प्लाझ्मा सेल. अगदी सोपा प्रश्न आहे. तर कोणत्या सेल रिस्पॉन्सिबल असतात? तर ते आहेत व्हाईट ब्लड सेल, पांढऱ्या रक्तपेशी. पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with causing meningitis in individual with weakened immune system? रोगप्रतिकार शक्ती कमी झालेल्या व्यक्तींमध्ये मेंदूज्वर कोणत्या बुरशीजन्य संसर्गामुळे होतो? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, क्रिप्टोकोकोसिस. पुढील प्रश्न, Which test is used to detect presence of antibodies against the hepatitis B virus? Hepatitis B विषाणूविरुद्ध अँटीबॉडी शोधण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, वेस्टर्न ब्लॉट. पुढील प्रश्न, Which organ is primarily affected by acute pancreatitis? Acute pancreatitis या आजारात कोणता अवयव मुख्यतः प्रभावित होतो? ऑप्शन आहेत लिव्हर, पॅनक्रियाज, स्टमक की पित्ताशय. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्याला देखील आपण जॉईन करू शकता, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट प्रोव्हाइड करत असतो. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, पँक्रियाज म्हणजेच स्वादुपिंड प्रभावित होतो. यानंतर पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with causing infection in the nails? नखांमध्ये संसर्ग करणारा सर्वप्रथम सर्वसाधारण बुरशीजन्य आजार कोणता? तर कशामुळे हा होतो? तर राईट आन्सर आहे टिनिया अनग्युयम. पुढील प्रश्न, Which of the following is responsible for the production of red blood cell? कोणती गोष्ट लाल रक्तपेशी निर्माण करण्यास जबाबदार आहेत? ऑप्शन आहेत किडनी, लिव्हर, बोन मॅरो की स्प्लीन. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, बोन मॅरो या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रिस्पॉन्सिबल आहे लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी. पुढील प्रश्न, Which of the following fungi is responsible for causing athlete foot? खालीलपैकी कोणता बुरशी ॲथलीट्स फूट, पायाच्या त्वचेची बुरशीजन्य लागण करतो? ऑप्शन आहेत Candida albicans, Aspergillus fumigatus, Trichophyton rubrum, Cryptococcus neoformans. सांगा. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. पुढील प्रश्न, Which type of antibody is primarily involved in the allergic response? Allergic प्रतिसादात मुख्यतः कोणत्या प्रकारची प्रतिजैवके कार्यरत असतात? ऑप्शन आहेत IgA, IgE, IgG की IgM. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न बघायचा आहे, Which of the following is a malignant tumor originated from epithelial cell? Option आहेत ल्युकेमिया, सार्कोमा, कार्सिनोमा की लिम्फोमा.
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, कार्सिनोमा. यानंतर पुढील प्रश्न, Which test is used to detect the presence of antibodies against the human T cell leukemia virus? मानवी टी सेल ल्युकेमिया व्हायरस विरुद्ध अँटीबॉडी शोधण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? ऑप्शन आपण रीड करायचं आहे. शक्य असेल तर प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वेस्टर्न ब्लॉट. पुढील प्रश्न, Which of the following is responsible for the production of insulin in the body? खालीलपैकी कोणता अवयव शरीरात इन्सुलिन तयार करण्याचे काम करतो? ऑप्शन आहेत पॅनक्रियाज, लिव्हर, स्प्लीन की गॅलब्लॅडर. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, स्वादुपिंड, पॅनक्रियाज हे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी रिस्पॉन्सिबल असतात. स्वादुपिंडातील बीटा पेशी इन्सुलिन नावाचे हार्मोन तयार करतात, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with causing pneumonia in the individual with weakened immune system? Already हा प्रश्न आपण बघितला आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, हिस्टोप्लाझ्मोसिस. पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे आणि शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करा. पुढील प्रश्न आहे, Which test is used to detect the presence of antibodies against the varicella zoster virus? Varicella zoster या विषाणूविरुद्ध अँटीबॉडी तयार करण्यासाठी तपासण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, व्हेरिसेला झोस्टर अँटीबॉडी टेस्ट केली जाते. पुढील प्रश्न, Which of the following is the responsible for production of bile? खालीलपैकी कोणता अवयव पित्तरस तयार करतो? स्वादुपिंड, यकृत, प्लिहा की पित्ताशय? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे यकृत हा रिस्पॉन्सिबल आहे. तसेच आपण टेक्निकल मटेरियलविषयी माहिती बघितली आहे. तुम्हाला जर नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर ते देखील आपण घेऊ शकता. 18,500+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 499. याकरिता आपल्याला 9356256037 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम यावर प्रश्न आणि शॉर्ट नोट्स भेटतील. सोबत सामान्य 4700 MCQ आहेत. चालू घडामोडीचे देखील 5000 MCQ आहेत. MCQमध्ये प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन आणि अभ्यास करण्याकरिता तुम्हाला मदत होईल. चालू घडामोडीमध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरच्या देखील चालू घडामोडी ॲड केल्या जातील. सराव करण्यासाठी 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. 100 प्रश्नांच्या 10 फुल लेंथ टेस्ट आहेत. सोबत TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न आहेत. मराठी व्याकरणाचे 1800 प्रश्न प्लस नोट्स आहेत. इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूडचे देखील प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करत आहोत. सोबत लक्षात घ्या, सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. सेम PDF file तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. सोबत ऑनलाईन टेस्ट देखील भेटणार आहेत. ज्यांनाही हवं असेल ते ॲप्लिकेशन थ्रू परचेस करा.
दोन्ही जर मटेरियल जर तुम्ही सोबत घेतलं म्हणजे नॉन टेक्निकल आणि टेक्निकल, तर तुम्हाला डिस्काउंट देखील प्रोव्हाइड केला जाईल. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.